मराठी थाली, त्याच्यामध्ये शेवभाजी, भेंडी फ्राय, दाल कोल्हापुरी, जिरा राईस, एक स्वीट येणार, चार स्पेशल चपाती, एक छास.
हा हा
थालीमध्ये पनीर मसाला आहे, भेंडी फ्राय, दाल कोल्हापुरी, पनीर पुलाव, एक लस्सी येणार, स्वीट असेल आणि तीन स्पेशल पराठा.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण CSTला आलेलो आहोत. तर आमची मायलेकांची सिरीज चालू आहे, तर तुम्हाला माहितीच आहे, दुसरा एपिसोड आहे.
त्याचा आपला दुसरा एपिसोड आहे,
आणि आज आम्ही आलो त्या गुरुसिद्ध ह्या हॉटेलला आलो, व्हेज आहे. तर तिथं आपण आता टेस्ट करणार आहे.
गुरुसिंद व्हेज रेस्टॉरंट.
तर तिथं आपण काय काय व्हेज थाली भेटतं ते ट्राय करणार आहोत. आणि फेशियल आहे तिथे, फेशिलिटी आहे.
आज आमच्या सिरीजचा दुसरा ब्लॉग आहे, म्हणजे आम्ही माय लेक सिरीज बनवतोय. हे आमचा प्रयत्न चालू आहे, ही सिरीज जास्तीत जास्त चालावी आणि जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत आम्ही असे नवनवीन हॉटेल पोचवावे. तर आपल्या सिरीजचा दुसरा दिवस आहे, तर आपण जाऊन बघूया कसं आहे कसं नाही ते आम्ही तुम्हाला सांगू. तर हा इकडे CST station आहे. CST स्टेशनच्या अपोजिटच म्हणजे इकडे ज्या एक्सप्रेस ट्रेन निघतात त्या ज्या इकडून बाहेर पडल्यावर ते लगेचच हा इथे हॉटेल लागतो, गुरुसिंद रेस्टॉरंट. त्या रेस्टॉरंट पाहू शकता, अशा थाल्या लागल्या आहेत, रेग्युलर, स्पेशल, पनीर, डिलक्स, मराठी. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया की कशा प्रकारे आपल्याला त्या आतमध्ये थाल्या भेटतात. तर आता आम्ही हॉटेलच्या आतमध्ये आलेलो आहे. तुम्ही एम्बियन्स पाहू शकता. बसायला ही खालची सीट आहे आणि इथून वरती जायला रस्ता आहे. इकडून AC section आहे. आपण आज कोणती थाली खाऊया?
तर आता आम्ही इथं आलेलो आहोत आणि आता बघूया, ह्याच्यात मेनू कार्ड आहे, तर आपण थाली मागूया. इकडे स्पेशल काय थाली असेल ते मागूया, बघतो आता.
तर मी बघतो ही रेग्युलर थाली आहे, ती आपली 110 130 पासून चालू होते. स्पेशल थालीसुद्धा आहे. थाली 290 310 वाली आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता रेग्युलरमध्ये प्लेन डाल, ग्रेव्ही, 2 भाज्या, एक डाल राईस, पापड वगैरे आहेत, पराठा वगैरे आहेत, paneer, dry gravy, sweet dish, म्हणजे खूप काही इथे ऑप्शन आहेत. पनीर थाली आहे, जैन थाली आहे. इथे त्यांचे तुम्ही फोटोसुद्धा बघू शकता.
पाहू शकता मंडळी, इकडे मेनू कार्ड आलेला आहे आणि छान अशा थाली आहेत इकडे पाहू शकता, मस्त अशा.
तर तुम्हाला मी
तर यातले आता कुठल्या तरी आम्ही ऑर्डर देतो, बघूया.
रेग्युलर थाली आहे, ही स्पेशल थाली आहे. स्पेशल थालीमध्ये तुम्हाला हे सर्व आयटम भेटेल. नेक्स्ट थाली आहे, त्यामध्ये पण खूप आहे, म्हणजे 2 माणसांचं जेवण आहे मला वाटतं.
हा
ही पनीर थाली आहे आणि जैन थाली आहे. त्यामध्ये काय काय भेटते ते सर्व इकडे सांगितलेले आहे. आणि ही आपले रेग्युलर जे 110 130 रुपयाला भेटते आणि त्यामध्ये पण मला वाटतं पर प्लेट एकदम जेवण आहे.
हा पूर्ण ह्याच्यात सर्व फोटो मध्ये दिसतंय, डाळ, भाजी, पापड, भात सगळं आहे.
स्पेशल फुल राईस थाली आहे, इकडे मराठा थाली आहे, सिद्धी थाली आहे. ही मला वाटतं सीझननुसार आहे, सीझनल आहे.
हा, ही सीझन झाली आणि
मँगो थाली पण सीझनल आहे आणि गणपती थाली सीझनल. आता गणपतीचा सीझन तर निघून गेला, आपण लेट झालो का आम्ही.
लेट झालो आता, पूर्ण नेक्स्ट टाइम कधीतरी ह्या मँगोच्या सीझनला आपण यावे आहे ना, आता सीझनला असतं मँगो थाली.
ओके चालेल. नाही सर्व तुम्हाला लिहिलेलं आहे की प्रत्येक थालीमध्ये काय काय भेटणार आहे तुम्हाला, हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा पाहू शकता. हे आपल्या डेलीचं स्टार्टर पावभाजी वगैरे, म्हणजे आपला नॉर्मल मेन्यू कार्ड असतो एका हॉटेलमध्ये, ते सर्व आहे.
12:30 वाजलेले आहेत आणि हॉटेलला इथं पोहोचलेलो आहोत. आणि आवरायला लवकर आलं, पण बघितलं तर लवकर तर खरंच खूप गर्दी होती. पण आम्हाला जाऊ दे, टेबल तर भेटला बसायला. आता ऑर्डर दिलेली आहे आणि पाठीमागं माझ्या पाहू शकता खूप अशी गर्दी आहे.
पूर्ण फुल पॅक झालेलं आहे. आता आपल्या ही थाली कधी येईल ते आपण पाहूया.
मराठी आहे.
ओके, तर अशा प्रकारे आपल्या इकडे दोन्ही थाल्या आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता थाली ते एवढी ह्यूज आहे ना एकदम, एका थालीमध्ये दोघे दोघे मासे सुद्धा इकडे जेवू शकतात. हां सांग दादा.
ही मराठी थाली, त्याच्यामध्ये शेवभाजी, भेंडी फ्राय, दाल कोल्हापुरी, जिरा राईस, एक स्वीट येणार, चार स्पेशल चपाती, एक छास.
हां हां ओके. आणि आपली कोणती थाली आहे?
डिलक्स थालीमध्ये पनीर मसाला आहे, भेंडी फ्राय, दाल कोल्हापुरी, पनीर पुलाव, एक लस्सी येणार, स्वीट असेल आणि तीन स्पेशल पराठा.
ओके. आणि आपला आमरस थाली असते ते कधी फक्त सीजनलला असते आणि गणपती थाली पण सीजनलला.
हा सीझनला
ओके ओके ठीक आहे, thank you.
सीझननुसार थाली असतात, बाकी कंपल्सरी.
थाली भरून भरपूर असे आयटम आहेत थालीमध्ये आणि मस्त असं दिलं नाही त्यांनी सजवून एकदम जिरा राईस सुरुवात कुठून करू,
तर तू आता सुरुवात कुठून करणार आहेस? हे आपलं लस्सी भारी ठेव.
बाहेर ठेव.
त्याने मस्त बघा मसाला छास दिलेला आहे, तो पण पूर्ण ब्रँडेड कंपनीचा आहे, केविन्सचा. आणि इकडे आपल्याला या थालीमध्ये लस्सी दिलेली आहे, ते पण आपण एका साईडला ठेवूया.
तर इकडे पाहू शकता पहिल्यांदा इकडे शेवची भाजी, शेव, कांदा आणि टोमॅटो आहे. मस्त असे कलर आले, आपण टेस्ट पाहणारच आहोत. हे बघा. आणि आता त्याच्यानंतर ना इकडे अशी भेंडीची भाजी आहे.
डाळचा घट्ट बघ किती आहे.
त्याच्यानंतर इकडे डाळ आहे, डाळ भारी घट्ट आहे बघा, मस्त अशी.
थांब, तोंडाला पाणी आलंय की?
तोंडाला पाणी आलंय आता, कधी खाते असं झालंय. आणि इकडे शेवबुंदी रायता आहे, गुलाबजाम आहे, लोणचं आणि इकडे आपला फेवरेट कांदा आणि चपाती पण बघा ना, चपाती 1 2 3 4 4 चपात्या घरी घरी दोन नाही खाते, ती 4 4 चपात्या आता बघूया आता.
हां, गुलाबजामुन ऑलवेज फेवरेट आहे. आणि जिरा राईस. <laughs> घरी घेऊन जाऊया का चपात्या?
आणि पापड आणि इकडे जिरा राईस. तर आता आपण टेस्ट करून पाहूया.
तर मम्मी चल सुरुवात करू.
तर चला आता तोंडात पाणी सुटलंय, सुरुवात करूया.
चपाती आहे, चपातीला घी वगैरे लावलंय का?
चपाती मस्त आहे, एकदम मऊसूत आहे अशी, एक नंबर अशी. इकडे चपाती चुरा घातलेला आहे, टेस्ट करून पाहूया. शेवची भाजी एकदम जाम भारी आहे, मस्त.
शेवची भाजी भेटते ती म्हणजे जास्त ढाब्या स्टाईलला भेटते. जे आपण बघा इकडे म्हणजे जास्त तर सातारा नाशिक साईडला शेवभाजी जास्त बनवली जाते कोकणापेक्षा. तर जास्त तर आम्ही खात नाही, पण ढाब्यावर जातो तेव्हा आम्ही नक्की शेवभाजी मागवतो. तर मस्त एकदम.
आतमध्ये एकदम मुरले आहे आणि मस्त टेस्ट एक नंबर लागलाय शेवची भाजी. मला तर खूप आवडली. तर भेंडी मसाला आपण खाऊन बघूया.
चपाती, दाल चावल, एक स्वीट.
भेंडी मसाला पण मस्त आहे, आतमध्ये बेसन वगैरे टाकलेलं आहे, मस्त एकदम टेस्टी आहे. थोडी आपण घरी बनवतो तर चव वेगळी आहे आणि इथल्या भेंडीची चव वेगळी आहे, ते पण छान आहे. भेंडी मस्त आहे.
पण डाळ तर पुन्हा घट्ट घट्टच आहे यार.
डाळ तर घट्ट आहे बघा. डाळ मस्त आहे, जसं आपल्याकडे असेल त्याप्रमाणे डाळची चव आहे, खरंच खूप छान आहे.
इकडे पण त्यांनी पराठा झाल्यामध्ये त्यांनी 3-4 पराठे दिलेले आहेत. ते मला वाटतं थाली आपण एक तर नाही संपू शकत, कमीत कमी 2 मागचे तरी लागतील. तर आपण इथे पराठे तोडूया इकडे.
मस्त असा मऊसूत पराठा आहे.
ही कुठली भाजी केली आहे त्यांनी? हे बघा इकडे हे अशी छोल्याची भाजी दिलेली आहे त्यांनी.
त्याच्या थालीत बघा काय काय भाजी आहे.
अजून ही कुठली आहे का? पनीर मसाला पण दिलेला आहे.
पनीर, पनीर फेवरेट, फेवरेट पनीर.
आणि ते आपला भेंडी मसाला आहे. मला वाटतं ही भाजी आणि ही भाजी सेम सेम आहे, काही दोघांमध्ये काही फरक नाही आहे.
सेम आहे, हा सेम आहे.
दाल पण सेमच आहे. फरक केल्याच्या इकडे जिरा राईस आहे आणि इकडे आपला पनीर पुलाव आहे. बाकी सर्व आयटम तर सेमच आहे. तर आपण टेस्ट करून पाहूया. छोले पण सुरुवात करूया. जे मम्मी तू घरी बनवतेस ना, ते म्हणजे घरगुती चव आहे, असं नाही की म्हणजे पूर्ण हॉटेलची चव आहे.
हा
म्हणजे एक नॉर्मल मसाले आहेत, एकदम तिखट पण नाही, गोड पण नाही, म्हणजे पूर्ण बॅलन्स आहे. छोले तर मस्त आहेत. तर आपण पनीर मसाला ट्राय करून बघूया. पनीर पण मस्त आहे. हा पुन्हा वर्थ आहे. म्हणजे 230 250 रुपये घेतले ना, एक नंबर फुल वसूल झाले.
मस्त.
ग्रेव्ही बोलणार ना, एकदम बटरी ग्रेव्ही आहे, पूर्ण अशी बटरी आहे, म्हणजे फुल असं क्रीम लागतोय. हे बघा मस्त ना, म्हणजे बघा पूर्ण क्रीमी टेक्स्चर आहे. क्रीम क्रीम एक नंबर. पनीरची भाजी एक नंबर. भेंडी पण मस्त आहे. फक्त कडवटपणा आहे भेंडीमध्ये.
हा
जो मसाला बनवला आहे भेंडी मसाला, मसाला जो पूर्ण कडक होता, भेंडीमध्ये थोडासा कडवटपणा आहे, तो फक्त हा शेवटला जाणवतो, वास येतोय.
वाटतं त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली वाटतं, असं काहीतरी आहे म्हणून तर थोडासा कडवटपणा थोडा जाणवसा.
काय माहिती, पण थोडासा कडवटपणा आहे.
हा
इकडे आपला बघा बुंदीचा रायता सुद्धा आहे. तर बघूया दही आहे की छासमध्ये टाकून दिलेलं आहे.
मस्त.
दहीमध्ये पुन्हा आंबटपणा आहे, पण मस्त आहे.
हा
बुंदी दहीच्या आंबटपणाला बॅलन्स करते. मस्त आहे. एक गुलाबजामुन सुद्धा आहे, पण तो आपण सर्व शेवटी स्वीट डिश म्हणून.
हा लास्टला खाऊया. तर अशा प्रकारे आम्ही आता जेवून घेतो. इकडे पाहू शकता मस्त. आता हे अन्न बघून तर आम्हाला राहत नाही. इकडे बघा आता खाऊन घेतो. पराठा पण मस्त इकडे गार होते.
तर तुम्ही पराठे पण पाहू शकता.
पाहू शकता पराठ्याची साईज पण भारी आहे, एक नंबर मस्त असं मस्त
पराठ्याची साईज पण खूप मोठी आहे. दाखवा आता बघा, माझा पूर्ण हात मावतोय त्या पराठ्यामध्ये, एवढे मोठी पराठ्याची साईज आहे. आणि नसले त्यांनी 3 दिलेत पराठे.
आणि मस्त मऊ सुद्धा ते बघा खायला पण ते
आणि आपली चपाती पण दाखव.
चपात्या पण मोठ्या मोठ्या चपात्या पण चपात्या पण भारी अशा छोट्या पत्ता वगैरे लावून दिले नाही का.
मस्त आहे. इकडे शेवची भाजी आहे. आता मी तुला माहिती आहे ना, मी घरी शेवची भाजी
ही खरं म्हणजे ना ही भाजी खाऊन ना, कारण आता समजा घरी भाजी बनवतो शेवची, तर सेम टू सेम हा सेम टू सेम तशीच टेस्ट आहे ही शेवची भाजी आहे ती.
पण मी फरसाण टाकतो कधी कधी.
म्हणजे जेव्हा लास्टला आपण खातो ना लास्टला
अरे रेगुलर है, स्पेशल करने नहीं बोला, लगाने बोला.
सेम आमच्या हातात बनवलं तशीच सेम टू सेम चव आहे तर चला तुम्ही सुद्धा या सगळ्यांनी जेवायला.
चल मला
आता जेवून घेतो आणि नंतर भेटूया मग.
एक अंदर ही होगा, इधर चपाती, एक वेज पुलाव दे.
शेवची भाजी खाऊन बघूया.
तो फिर ऐसा बढ़ाएगा
ना तू बनवतो तशी आहे ना शेवची भाजी.
एक तेलाचा तडका आहे त्यामध्ये, थोडी ऑइली भाजी आहे त्यामुळे तेलाचा तडका आहे.
हा
एक नंबर. सर्व भाजीमध्ये मला शेवभाजी एक नंबर आवडली.
मला पण शेवभाजी आणि पनीरची भाजी.
तर आमच्याकडे चपाती खाऊन तर झालेला आहे पराठा. तर आम्ही आता पनीर पुलाव खाते.
मस्त एकदम पुलाव आहे, पनीर पुलाव.
काय काय त्या पनीर पुलावमध्ये दाखवा.
पनीर आहे, मटर आहे, शिमला मिरची आहे.
शिमला मिरची आहे. कशी आहे जाऊ.
मस्त एक नंबर अशी पनीरची चव आहे. पनीर पुलाव भारी आहे, एक नंबर असा मटर पण आहे. कधी पण आला तर ही थाळी नक्की ट्राय करा. आणि शेवभाजी इकडे आलात तर मस्त एक नंबर असा. जरूर
इकडे जिरा राईस घेतो. जिरा राईसचा फ्लेवर बघूया कसा आहे तो इथं. जिराचा फ्लेवर चांगला आहे. त्यामध्ये आपण डाळ बघूया मस्त.
भात हातीन खाल्ल्याशिवाय मजा नाही.
आपण मराठी आहोत, कोकणी आहोत.
आपण मराठी आणि महाराष्ट्रीयन आहे, पण जास्त करून हा जास्त मला तर जास्त करून हातीनच खायला आवडतं.
जो हा कॉम्बिनेशन आहे ना राईस जिरा जिरा राईस आणि डाळचा, तो कसलाच नाही, नाही चायनीज, नाही बिर्याणी, नाही कुठे पुलाव वगैरे. तो साधा सिंपल डाळ भात असतो ना, अप्रतिम लागतो एकदम. आता इथे तूप नाही म्हणून यावर एक तूप टाकलं तर त्यापेक्षा अजून भारी काही. शेवभाजी, पनीर, डाळ आणि आपलं छोले सर्व आपण मस्त मिक्स करूया. एक कॉम्बो असा घ्या, घास तयार करूया. एक नंबर आहे, एक नंबर. ऑल इन वन चव एकाच एक नंबर. तर आमची थाळी पूर्ण बऱ्यापैकी संपलेली आहे. बघा सगळ्या वाट्या रिकाम्या आहेत, फक्त भेंडी मसाला नाही खाल्ला आहे कारण मला मसाला आवडला पण थोडा भेंडीमध्ये कडवटपणा होता. तर आम्ही आता पार्सल घेतो आणि उरलं फक्त गुलाबजामुन.
पार्सल घेते. भेंडी म्हणजे अशी साधे नॉर्मल आहे, जसं आपल्या घरी बनवतात त्याच पद्धतीने.
बाकीची शेवभाजी, बाकीच्या भाज्या जेवण मस्त होते, एक नंबर आहे.
तर गुलाबजामुन.
तर चला आता गुलाबजामची बारी आले.
पुष्पा भी इधर उधर दौड़ रहा है देख, पुष्पा भी इधर उधर भाग रहा है देख.
गुलाबजामुन एक नंबर. चला आता लस्सीची आपण टेस्ट मस्त घट्ट घट्ट आहे बघा.
लस्सी पण पूर्ण
भगवान किसके रोने पे विश्वास करेगा. पेटी मसाला.
तर लस्सी पण एक नंबर आहे, एकदम घट्ट आहे अशी प्रॉपर. बघा मस्त एक नंबर.
छास सुद्धा दिलाय, म्हणजे एक थालीसोबत लस्सी दिली आणि एका थालीसोबत छास दिलाय.
हा, जास्त दिलेलं आहे. मंडळी जेवण आता आपण बाहेर आलेलो, मस्त जेवण होतं, एक नंबर असं.
रिजनेबल झालं होतं, म्हणजे कमी पैशामध्ये जास्त जेवण.
म्हणजे जी लोक हे साईडला कामाला आहेत ना ते तिथे जाऊन
म्हणजे हा सॉरी, ते हा मस्जिद इथं आपलं CST station आहे आणि हा रोड इकडे जातो पूर्णपणे.
मस्जिद बंदरचा एरिया आहे. तर जी लोक कामाला आहेत ना ती इथं दुपारच्या वेळेला इथे जेवायला येतात आणि मस्त आहे, घरच्यासारखं जेवण आहे. तर मंडळी पाहू शकता हे दुकानचे ओनर आहेत आणि इथे आम्ही जेवले, खूप छान होतं जेवण, मस्त होतं. आणि ते इथं कसं यायचं ते आपल्याला ऍड्रेस सांगते, बोला दादा.
Fort सिटी स्टेशन के चल के 5 मिनट बाद बाजार गेट है, Fort Bombay 1, shop number 7 और Fort राजा.
हां ओके.
तर मंडळी जेवण वगैरे आता झालेलं आहे
आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत.
आणि आपली आजची जर मालिका जर तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान आणि चॅनलवर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye.